सर्व सामान गावाकडेच होतं. गावाकडे घेऊन आले मी आज फेविकॉल, पंचिंग बॅग. बाहेर मुलं खेळत आहे खूप. मी आत्ताच आले जस्ट गावाकडनं. हे पंचिंग बॅग दिसतच नव्हती, शोधत शोधत पूर्ण डोकं खराब होऊन गेलं होतं. म्हणलं नवीन घ्यावं लागते आता, पण मी घेतलं. हो. आणि कॅल्सी पण आणली. कॅल्सी ते गावाकडे ते घेऊन आले. शक्यतो तर मी मोबाईलवर हिशोब करते, पण कॅल्सी पडलेली होती, म्हटलं घेऊन या मग. त्या सामानामध्येच होती या बॉक्समध्ये, मग त्याच्यासोबत ते कॅल्सी पण घेऊन या, कॅल्सी पण घेऊन आले. व्हाईटनर पण आणलं आहे. काय माहिती आता चालू आहे की नाही आहे आता. नाही चालू. परत फेविकॉल, याचं मला खूप काम पडतं, खूप. परत पेन्सिल्स, याचं कोणा तुटलेलं आहे, मी यूज केली होती पण नंतर काही काम पडलं नाही. तीन आहे पेन्सिल बॉक्समध्ये. परत पेन पण निघालं त्या बॉक्समध्ये. आणि गाईज हे बघा, शॉर्पनर, याला करूनच घेते आता. अरे उलटा या, हे जे निघत आहे ना याच्यापासून मी एक छान डिझाईन करेल, तुम्हाला दाखवेल एक दिवस, एक दिवस व्हिडिओ तयार करेल, कारण की लहानपणी ना मी ह्या डिझाईन करत होती त्याच्यामुळे. हे बघा, हे असं दिसलंय कोण दिसतोय. हम्म. आणि हे पण आहे रबर पण आहे. रबरला छान हे ॲडजस्टमेंट आलेलं आहे बॉक्स, छान म्हणजे जास्त हालत पण नाही, लगेच इरेज होऊन जाते. परत स्टेपलर नाही दिसलं, पण स्टेपलरच्या पिना वगैरे सगळं आणलं मी. स्टेपलर नाही, खूप काही आणलं सगळं गावाकडे.
भरपूर आणलं. आणि या बॉक्समध्ये ठेवलेला होता मी मास्क. कोरोना काळामध्ये घेतलेला मास्क तो या बॉक्समध्ये तीन वर्ष झाले या बॉक्सला मी हात लावलेला नाही आहे. बस दिवाळीला थोडी साफसफाई केली का पुन्हा तो बॉक्स ठेवून देत होते. पण मला आता कॅल्सी पंचिंग बॅग पंचिंगचं जास्त टाईम प काम पडलं होतं पंचिंगचं, म्हणून मी ते बॉक्स घेऊन आले होते. पुन्हा जसं तसं ठेवून देते आता सगळं. मग स्वयंपाक करायचा मला, जेवण करायचं, पाणी आणलेलं मी सोबत बॉटल, कारण की आता जारवाल जारवाला उद्या सकाळी देईन मला आणून पाणी. आणि असं माझं रुटीन आहे. हे सगळं मी ठेवून देते आता हा बॉक्स, कारण मला लागणार आहे हे सगळं आता. आणि हा मास्क पण याच्यातच ठेवून देतो. असं माझा बॉक्स रेडी झालेला आहे. हां, आणि मी हे आणलं आहे, हे ॲक्च्युली this one's for me. कसं वाटतं चष्मा कमेंट करून सांगा प्लीज, प्लीज गाईज कमेंट करून सांगा, कारण मला ब्लॅक अँड व्हाईट घ्यायचं होती फ्रेम. माझी घरी जुनी ब्लॅक अँड व्हाईट फ्रेम पडलेली होती, आता मी चेंज करून घेणार आहे. आणि हा चष्मा कसा वाटतोय तुम्हाला माझ्यावर प्लीज कमेंट करून सांगा आणि लाईक करा व्हिडिओला प्लीज गाईज. बाय.